गरोदरपणात महिलांना आपल्यासोबतच आपल्या पोटातल्या बाळाचीही खूप काळजी घ्यावी लागते. गरोदर बाई ही दोन जीवांची असते असं म्हटलं जातं. पण बुलढाण्यात एका बत्तीस वर्षांच्या गरोदर महिलेबाबत एक वेगळाच प्रकार घडल्याचं समोर आलंय. या महिलेच्या गर्भात असलेल्या बाळाच्या पोटात एक बाळ असल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळं याबाबत आता फक्त बुलढाणाच नाही तर सगळ्या महाराष्ट्रात आश्चर्य व्यक्त केलं जातंय. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात या बाळाची आई जेव्हा सोनोग्राफी करण्यासाठी आली तेव्हा हा प्रकार समोर आलाय. हा सगळा प्रकार अजब असल्यामुळं त्याची आता चांगलीच चर्चा होते. पण हा प्रकार नक्की आहे काय? महिलेच्या पोटातल्या बाळाच्या पोटात बाळ असण्याचा हा प्रकार पहिल्यांदाच घडतोय का? याला वैद्यकीय भाषेत काय म्हणतात? बुलढाण्यातल्या या महिलेच्या या रेअर केसमध्ये डॉक्टरांकडून नक्की काय सांगण्यात आलंय त्याचीच माहिती देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. बुलढाणा जिल्ह्याच्या मातोळा तालुक्यातील एक बत्तीस वर्षांची महिला गर्भवती असल्यानं ती बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात नेहमीप्रमाणे रुटीन चेकअपसाठी जायची. मंगळवार अठ्ठावीस जानेवारीच्या दुपारी सुद्धा ती नेहमीप्रमाणेच रुग्णालयात तपासणीसाठी गेली होती. तिच्या गर्भधारणेला बत्तीस आठवडे म्हणजेच आठ महिने पूर्ण झाल्यानं बाळ सुस्थितीत आहे की नाही याची तपासणी तिला करायची होती. जिल्हा रुग्णालयात गायनेकोलॉजिस्ट प्रसाद राजकुमार अग्रवाल यांच्याकडे ती तपासणीसाठी गेली. डॉक्टरांनी तिची तपासणी केली आणि पोटातल्या बाळाची वाढ कशी होते हे पाहण्यासाठी डॉक्टरांनी महिलेची सोनोग्राफी करायचं ठरवलं. त्यासाठी या गरोदर महिलेला सोनोग्राफी विभागात नेण्यात आलं. तिथं डॉक्टर प्रसाद अग्रवाल यांनी महिलेची सोनोग्राफी केली. पण त्यावेळी तिच्या पोटातल्या बाळाबाबत एक विचित्र गोष्ट डॉक्टरांना आढळली आणि नंतर त्यांना मोठा धक्का बसला. महिलेच्या पोटात पूर्ण वाढ झालेलं जे बाळ आहे त्या बाळाच्या पोटात आणखी एक बाळ असल्याचं डॉक्टरांना सोनोग्राफी करताना आढळून आलं. डॉक्टरांचाही यावर विश्वास बसत नव्हता. आपल्याकडून काही चूक होते का असं त्यांना वाटलं. पुन्हा एकदा खात्री करून घेण्यासाठी त्यांनी आपल्यासोबत काम करणाऱ्या सहकारी डॉक्टरांनाही बोलावून घेतलं. ही माहिती मिळाल्यावर यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर कैलास झिने, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी आणि स्त्री रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रशांत पाटील असे तज्ज्ञ डॉक्टर्स तिथे आले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अचूक निदान करण्यासाठी पुन्हा एकदा त्या महिलेची बारकाईनं सोनोग्राफी करण्यात आली. ही सोनोग्राफी पूर्ण झाली आणि या बाळाच्या पोटात आणखी एक बाळ वाढतंय या गोष्टीवर शिक्कामोर्तब झालं. ह्यावेळी डॉक्टरांनी ही केस फिटस इन फिटो असल्याचं सांगितलं. आता फिटस इन फिटो म्हणजे नक्की काय? तर गर्भधारणेत बाळाच्या पोटात आणखी एक बाळ वाढत असेल तर अशा अवस्थेला वैद्यकीय भाषेमध्ये फिटस इन फिटो असं म्हटलं जातं. थोडक्यात लहान गर्भाच्या पोटात आणखी एक गर्भ असेल तर त्याला फिटस इन फिटो म्हटलं जातं. आता फिटस इन फिटो यामध्ये बाळाच्या पोटात असलेलं बाळ जिवंत असतं का? तर हो, पण ते शरीर म्हणून नाही तर शरीराचा एक रक्तामांसाचा भाग म्हणून जिवंत असतं.
उदाहरणच द्यायचं झालं तर आपल्याला ट्यूमर किंवा गाठीचं देता येईल. ज्याप्रमाणे गाठ आपल्या शरीरात शरीरातल्याच घटकांच्या आधारे जिवंत असते किंवा वाढत असते, अगदी तसंच गर्भात असलेल्या बाळाच्या पोटात बाळाच्याच आकाराचा एक मांसल भाग तयार होतो. पण त्याला बाळाप्रमाणे मेंदू, हृदय, कान, डोळे असे कोणतेही अवयव नसतात. म्हणजेच महिलेच्या पोटातल्या बाळाच्या पोटात बाळ नसून तो एक गाठीचा गोळा असू शकतो असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. फिटस इन फिटोच्या घटना खूप दुर्मिळ असतात, त्यामुळं याचं प्रमाण कमी आहे. यापूर्वीही भारतात नागपूर आणि कोलकात्याच्या केसेस चर्चेत आल्या होत्या. बुलढाण्यात तर अशी दुर्मिळ घटना पहिल्यांदाच घडल्याचं सांगितलं जात आहे. आता हे असं होण्यामागचं कारण काय, तर कॉन्जेनायटल ॲबनॉर्मॅलिटीमुळं हा प्रकार होत असल्याचं तज्ज्ञ डॉक्टरांकडून सांगितलं जात आहे. कॉन्जेनायटल ॲबनॉर्मॅलिटी म्हणजेच सोप्या शब्दात सांगायचं तर जन्मदोष किंवा जन्मजात विसंगती. जुळ्या मुलांच्या गुणसूत्रांमध्ये काही अडचण असेल तर त्यांच्यात जी विसंगती असते तशीच काहीशी विसंगती या परिस्थितीतही पाहायला मिळते. पण आता अशा परिस्थितीत काय होणार, महिलेच्या पोटातल्या बाळाला यामुळं काही धोका असणार का, असे प्रश्न उभे राहत आहेत. तर डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार अशा वेळी उपचार करण्यासाठी बाळाची शस्त्रक्रिया करून त्याच्या पोटात असलेल्या गोळ्याला काढून टाकलं जातं. पण ही शस्त्रक्रिया खूप जोखमीची असते आणि यात मुख्य बाळाच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. जर लवकरात लवकर त्या बाळाची शस्त्रक्रिया करून आतील बाळ काढून टाकलं तर या बाळाची इतर नॉर्मल बाळांप्रमाणेच चांगली वाढ होऊ शकते असंही डॉक्टरांचं म्हणणं आहे. आता या महिलेबाबत सांगायचं झालं तर या महिलेची प्रसूती आता बुलढाण्यातच केली जाणार आहे. प्रसूती झाल्यानंतर जी बाळावर शस्त्रक्रिया करण्यात येईल त्यासाठीच्या लागणाऱ्या सुविधा बुलढाण्यात नसल्यानं या महिलेला छत्रपती संभाजीनगर इथल्या सर्व सुविधा असलेल्या रुग्णालयात पाठवण्यात येईल. याबाबत प्रतिक्रिया देताना जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी सांगितलं की या दुर्मिळ केसमध्ये सुरुवातीपासूनच म्हणजेच गर्भधारणेपासूनच अर्भकाच्या पोटात हा गोळा वाढत असतो, पण ते लवकर निदर्शनात येत नाही. पाच लाख प्रसूतींमध्ये एक असं याचं प्रमाण आहे. आत्तापर्यंत अशा दोनशे पेक्षा कमी केसेस या जागतिक पातळीवर नोंदवल्या गेल्या आहेत. या नोंदणी झालेल्या केसेसमध्ये फार कमी केसेस अशा आहेत ज्यात बाळाच्या जन्मापूर्वीच फिटस इन फिटो उघड झालंय. जास्तीत जास्त केसेसमध्ये तर बाळाच्या जन्मानंतर एक महिन्यानं किंवा एका वर्षानं किंवा त्याहीपेक्षा जास्त कालावधीनंतर या केसेस उघड झाल्याचं पाहायला मिळतं. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये सर्वात पहिल्यांदा फिटस इन फिटोची केस नोंदवली गेली होती असंही भुसारी यांनी सांगितलंय. याबरोबरच गायनेकोलॉजिस्ट डॉक्टर प्रसाद अग्रवाल यांनी सांगितलं की या महिलेचं वय बत्तीस असून याआधी त्यांना दोन मुलं आहेत. आत्ताच्या या गर्भधारणेत जी फिटस इन फिटोची केस समोर आली आहे त्यामध्ये महिलेची जेव्हा सातव्या महिन्यात सोनोग्राफी केली होती तेव्हा हे निदर्शनात आलं नव्हतं. गुणसूत्रांच्या समस्येमुळं असं घडू शकतं.
ही अतिशय दुर्मिळ घटना आहे. गेल्या शंभर वर्षात याच्या देशभरात केवळ दहा ते पंधरा आणि जगभरात शंभर अशा घटना घडल्या आहेत. पाच लाख गर्भवती महिलांमधून एखाद्या महिलेबाबत अशी घटना घडत असते. यात आईला धोका नसतो, पण बाळाला मात्र असतो. लवकरात लवकर शस्त्रक्रिया केली तर हा धोका टाळला जाऊ शकतो. त्यामुळं कोणताही धोका न पत्करता या महिलेची प्रसूती करण्यासाठी डॉक्टर प्रयत्न करतायत असं अग्रवाल यांच्याकडून सांगण्यात आलंय. त्यामुळं बुलढाण्यातली ही फिटस इन फिटोच्या केसमध्ये आता काय होणार यासाठी शस्त्रक्रिया होईपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. डॉक्टर ही केस कशी हाताळणार याकडं आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.